नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवाल खंड 2 मधील वेतन श्रेणी विषयक व त्या अनुषंगिक शिफारसी स्वीकृत करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 13 फेब्रुवारी 2023 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय सातव्या वेतन आयोगामधील शिफारशीच्या आधारे केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत 1 जानेवारी 2016पासून सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यानुसार राज्य सरकारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याकरता सेवानिवृत्त अप्पर मुख्य सचिव श्री के. पी. बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समितीचे गठन करण्यात आले होते. सदर बक्षी समितीने शिफारस केल्यानुसार विविध विभागातील 105 पदांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन स्तर मंजूर करण्यात आले आहेत. अशा पदाचे सुधारित वेतन श्रेणीबाबत तपशील सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहेत. राज्य सरकारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांकरता सुधारित वेतन श्रेणी शिफारस करताना केंद्र सरकार व राज्य शासनाकडे सहा वेतन आयोगातील ज्या वेतन संरचना समान आहेत त्यांच्याकरता समितीने केंद्र सरकारकडील वेतन मॅट्रिक्स विचारात घेण्यात आलेले आहेत. असे असले तरी अद्याप अनेक विभागातील पदांच्या वेतनामध्ये तफावत असल्याने राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समिती स्थापना करण्यात आली आहे. सदर समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे सादर केला असून लवकरच यावर निर्णय होईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.